हॅलो, नमस्कार सर्वांना. बघा, आज मी पुन्हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, पण याचाही माझ्याकडून व्हिडिओ बनवणं झाला नाही, त्यामुळे मी आता असं दाखवते तुम्हाला. तर बघा मी कसं शिवलेलं आहे ब्लाऊज. ही बॅक डिझाईन टाकली, इथं लेस लावली आणि स्लीव अशा शिवलेल्या आहेत. बघा, स्लीवला पण जास्त डिझाईन नाही, म्हणजे असं निरा टाकला नाही जादा, प्लेट्स थोड्या कमीच टाकल्या, नॉर्मल, जास्त नाही. आणि इथं बटन नाही टाकलं, बटन लेस टाकली डायरेक्ट. हे बघा, जास्त प्लेट्स असल्या ना तर ते पण खूप जास्त फुगतं आणि मग चांगलं नाही दिसत. मग हे नॉर्मल टाकला तिथं. आणि समोरून बघा, समोरून शिवलेला आहे प्रिन्सेस कट. हे बघा, प्रिन्सेस कट दोन्हीकडून पण बघा. आणि इथं एक साईडला लेस टाकलेली आहे, लेस लावून सनी. आणि इकडून कसं एक साईडनं हा पदर असतो इकडून, तर ही झाकल्या जाते, त्यामुळे इकडच्या साईडनं नाही टाकली, इकडून टाकलेली आहे. तर बघा, आणि हे नॉटला छान असे गोंडे बघा. तर कसं वाटलं माझं ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत राहील. तर thank you, धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. प्लीज व्हिडिओला लाईक करा.